अरे वा,
अरे देवा, पडले होते बाबा आता.
पण मी काय म्हणतो, खरं बोलल्यावर राग नाही यायला पाहिजे ना रे.
काय आता काय काय खरं बोलले?
अरे मग ते घोसळ कुठं आहे, तू उडी मारती कुठं आहे? बुट्टी म्हणलं तर रागावी येईन पुन्हा.
तुमची काय ताकद आहे मला बुट्टी म्हणजे? मी काय बुट्टी आहे का? मग ते घोसाळा वर आहे अहो दादा. तुम्ही पहा बरं, तुमचा हात पुर- तुम्ही लय उंच आहे, पहा हात पुरतो का काय?
हा
आणि हे पहा बरं कशी तोडी तुम्ही रप्पत पहा, हाय का बुट्टी मी?
नाही नाही,
पहा कसं तोडलं. आणि तुम्ही दाखवा बरं तोडून. लय उंच आहे जशी काय दुसऱ्या माणसाला बुट्टी
या बाय, हे काय आहे?
आणलं या का हे तोडलं तोड का म्हणून लय लागा लय लगेच हे ब- करू माणसाला.
राहून दे, जाऊन दे मग.
अहो घ्या ना तोडून, व्हायला काय झाला?
काय ला, चाल घरी पाहू दुसरं काय.
ये हे एक घ्या, ते एक वर घ्या. बहिणो आपण येऊ का खाईन पाहुणं खाते घ्या घ्या पाहुणा ते लय खुश होते आणि गड्या घोसाळे भोपळे आणि दोडके आणि आपण आख भाजीपाला घेऊन जाऊ इथं, आहे की नाही?
हा नाही ते त्यांना आहे ना, हे कवळं आहे का?
मग कवळे म्हणून तर मी म्हणले ना, हे घ्या मोठं बी.
मोठं आहे
आणि बरं झालं नाही का?
हे निबर आहे.
आणि जाऊ दे, राहू दे मग. अरे अहो घ्या नाही तर पाहुणं काय बोचर आहे का? सत्तावीन कचा कचा ते भोपळे मग हे काय म्हणते त्याला घोसळत घ्या घ्या.
अरे ते काय खिरा काकडी का काय कचा कचा चावायला, त्याची भाजी करून खावा लागती. तू बाय आहे का कोण आहे कळत नाही का तुला कसं घ्यावा काय घ्यावा?
मग अहो ते पाहुणं तुमच्या वाणीच पिसाळेले ना, खाईन ना गाता गाता घ्या ना. एक तर तारामुळे चालू आहे पाण्या पावसाची, घ्या. पावसाने तरी काय आलंय हाताला म्हणून लय जस काय उतू चाललं पाहुण्याची इथं.
हा. मीच पिसाळेल, तू जशी वारेकड तोंड करी ती. हा तोड बरं. अय अरे
अहो ती तोडायला घेतलाय.
हा हे तोडायला घेतो. अरे आता आला जर तोडते तर मी सांगतो ऐशीन डोक्यात. तू एकतर आहे ना माझ्या जीवावर उठलेली आहे.
हा मी काय जीवावर उठले तुमच्या वाल्या. याला तोडून घेतला का बाई? काही काम सांगाव का नाही सांगाव? चला
हा.
टाका जरा कुऱ्हाड.
काय बाई कवाचे गेले, त्यांना म्हणलं लवकर या. गिराईक पाहून तिकडे गेले का तिकडच बापा मारीत बसते. तो मित्र भेटला आणि तो मित्र भेटला. चांगली गाई भेटली होती हा ना, इकू वाटाना पण आता काय करावं सणासुदीच, तसे तरी कसे लेकरं बाळ बसू द्यावा. इलाज नाही, एकावाच लागन आता. त्या कापाशीच्या जीवावर स्वप्न पाहिले होते, त्याच्यात पाणी पाणी झालं आणि सगळ्या स्वप्नावर पाणी पाणी झालं. मला घेईन म्हणलं हजार एक रुपयाची साडी. हम्म कशाचं काय आले वाटत, मोकळेच आले बाय, कोणाला आणलं नाही संग. काय हो
काय ना ते एक गिरायक मी पाठवलं होतं, घरी आलो होतो कुणी गाईला पाहायला.
काय झालं? नाही गडे, मी तेच वाट पाहते, तुमची वाट पाहते, कुणी येईना का म्हणून. हे रस्त्याकड पाय, त्या रस्त्याकड पाय, आपल्या घराकडे येणार आहे तर चार सहा रस्ते, कुणी कुणी येते कुणी कुणी येते, चौकड पाहू राहिले.
चांगल्या चार पाच जणाला मी आहे ना गाईबद्दल सांगून ठेवले, कुणी ना कुणी गाई पाहायला येणारच ठरलं.
हा बाय जुगून ठेवा लागन तिला. मी जाते मग गवत कापीते जरशी जरशी खरडी ती तवर इथं आत्ता लांबून बांधली म्या.
हा. हा. हा, जे जाईन ते जाईन, यावर धरून घ्यायचा.
अय बाई काय आहे, जे जाईन ते जाईन नाही. मग इथं म्या सांभाळली जरा दोन तीन महिने झालेत, कसे काय तीन महिने काय ना सोपे आहे का? कामाला गेले असते तर कसे बाई हजार दोन हजार साचले असते मयवाले. हा आपण तेरा हजाराला घेतली, कमीत कमी वीस हजाराला तरी गेली पाहिजे ती. हा तुम्ही काय पंचवीस सांगायचे सांगतानी कमी करून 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 वीस वर सौदा तुटला पाहिजे ना, असं आधीच सांगून ठेवते बर का. नाही तर काय तुमची जेवढ्याला आली तेवढ्याला चालू द्या. तिला एक पिंडीचं पोतं घातलंय,
अगं ती लक्ष्मी, तिचा दुवा घेतला ना देव कुठेही देईन. मस्त पिंडीचे पोते घातले, ऊस विकत घेऊन घातला, आता ते सगळंच काढीत बसलं तर त्याची एक लिस्ट करावं लागन आणि ती यादी करावं लागन किती झाली, आपला रोज त्याच्यात काढावं लागन किती झाली, एवढं बारीक नाही पाहायला लागत.
मग फुकट देता का? मग काय सगळा दुवाच लागन तुम्हाला, दुवाच खा मग सणाचा.
आता.
अरे अरे दिलं माय, आता ती पिशी टाक ना.
आता मला जड झालं मरणाचं, काय सगळे भोपळे आणि दोडके मरणाचं जड झालं. तुम्ही उलटे पिशी घ्यायला पाहिजे. पदर घेऊ द्या, थांबा पाहुणे दारात जायचं. मला एक तर पदराने सुधरणा काही. चला
दोरी बांधी तिकट्या पदराला, नाही तर शिवून घे कायमचाच, म्हणजे असं असं करायची वेळ नाही राहायची.
आता का कायमच घ्यावं लागत का पदर? आता पाहुण्याच्या जावई काय म्हणत पा सासू. धरा ना तुम्ही घ्या नाही पिशी, मी घेते ना ते एक भोपळ. चला वय पाहुण्याचं सगळं वाहून गेलं हो. सगळे कपाशी गेली, सोयाबीन गेली. हे भोपळे पाहून पाहुणाले खुश होते ऐकी नाही हो?
हा मग काय ते,
सगळं गेलं, काही खायना आधार आणला म्हशी सासूबाईने काही खायना खायला. जाऊ दे, आपलं तरी तेवढं तरी बरं झालं, आपलं तरी बरं आहे घरची.
आपण आपल्याकडे गाडी नाही ना रे.
हा बाई आपलं सगळं चांगलं आहे, आपल्याकडे एक मोटरसायकल पाहिजे नव्हती हो. पण जाऊ दे आता तुम्हाला काही येईल म्हातारपणाला गाडी चालवता देताना मला पाड त्या सायकलीवरूनच कसं पाडून दिलं. हे हात अजून दुखतोय मावाला, बांगड्या फुटल्या साऱ्या.
अरे शिकता शिकता माणूस.
आई अवघा आता घर आलं नाही अवघा.
अरे अरे लय ताण लागली रे मला.
अगं बाई बरी का गाई?
हा बरे आई मी, तू बरे काय?
हो आई मी बरी बाई. पोरं कुठे गेले?
पाहुणा
पोरं शाळेत गेले, ते काट तोडायला जायलेत.
द्या ना पिशी, जर पिशी.
हा बरे बरे,
बरं आहे बाबा तुमचं?
बरे
हा तिघ गेले शाळेत.
गाड्या घोड्या नाही भेटत तुमच्या इकडे एकतरी यायला, लईच हाल आहे भो.
नाही ना, आम्ही बसायचं
हा चालू चालू जाम झालं ग बाई आम्ही.
आई ग,
जाऊ दे बसायला काय टाकी ते बसतो खाली.
काय चाललंय?
राम राम.
पाहुणे राम राम.
काय चाललं बाबा?
काय नाही हे काय
काटे तोड काटे तोडायला गेलतो.
काय पाव
तिकडं ठेवा ना मग खुराल.
तिकडे ठेवा ना, आमच्याकडे कुठं घेऊन चालले, आम्हाला बी वाटलं ना.
तुम्हाला आता शिक ध्यान झालं लेकी जावायच.
अहो काय सांगायचं पाहुणे हो, आम
काय सांगायचं मला, काय सांगू नका.
तिकडं आले
आम्ही आज तुमच्या पुढे उभा आहे, देवाची कृपा झाली म्हणून उभा आहे, नाही तर आज पैठण धरणात असतो.
तिकडे काय गेले असते?
हिला विचारा तुमच्या लेकीला पाणी किती आलत.
लय पाणी आलत बाबा.
मला उचललं होतं पाण्याने, मी तरंगलो होतो, पण मी एका काठीच्या झुरपुडाला लटकलो म्हणून
हा
काय लटकले?
वाचलो.
म्हणजे अहो म्हणजे
काय लटकले? बरोबर होऊन जायला लागत होतो, पाय रे पाय.
अहो तसं नाही, काठीला काय लटकले, दुसरं काय झालं? काठी टोचली असते ना असं मला म्हणायचं.
हा
अहो लटकलो म्हणजे मी होऊन नाही लटकलो, तिथं जाऊन अटकलो
अटकले होते होय.
वाहले होते ते,
धारीत.
हो बाई कसं जायचं
तिला धर धर म्हणतोय, ती म्हणती माग लेकर बाळ कोण पाहिन, ती सुद्धा धरीना मला.
धरलं होतं ना.
मग बरोबर आहे पाहुणे,
कवा धरलं रे पाण्यात पार इकडे साईडला आल्यावर मी पवत पवत कस तरी.
अगं
हा
मग तुमचं
बाई
इतक्या
बरोबर काय ती
अशा टायमाला आहे ना काठी बिटी टाकायची, क- काठी टाकायची, काही टाकायची, एखादी काठीची पांटी जरी टाकली ते पाहुणे त्याला धरून बाहेर निघ.
पाण्यात कसं घुसू मी? सगळ्या काटे गेले वाहून कुठं काठी.
बरं जाऊ द्या मामा, जे झालं ते झालं, पण तुम्हाला मी फोन लावला होता,
तुम्ही ये
हा.
तुम्ही व्यस्त कोणीकडे होते, कोणा संग बोलत होते
अहो
कोणा संग बोलतो देव?
ते मोबाईल वर?
अय अरे तू का
का रे तुला काय म्हणलो तुम्ही?
हा दुसऱ्या व्यक्ती संग बोलत आहे असं म्हणायचे ते.
खरं काय खरं?
अगं बाई दोन महिन्यापासून बॅलन्स संपेले फोनचा, ते ते काय रिचार्ज का मिचार्ज ते.
हा संपलेले?
हा मग
अहो चार पाच दिवस झाले फक्त फोन करून
अहो ती कंपनी ती बाई बोलत असती,
बोलत.
कोणची बाई बोलती?
कंपनी वाली नाही का ती?
बाई बोलती म्हणे.
अरे अहो शेजारची नाही, कंपनी वाली बाई आहे ती.
शेजारची बाई होती काय? कंपनी कंपनी बसा बसा.
बाई
तुम्हाला पाणी देऊ का?
हा
पाणी
हा दे ना पान दे ना.
नाही नाही मला
पाहुणे हो, सगळ्या कपाशी साहेब पाणी झालं का हो?
हा
अहो काय सांगू सासूबाई.
आय अख्खं वाहून गेलं.
अहो, वा- अरे तेव्हा तिकडे तिकडे गळ्यात पडा होता, आमच्या गळ्यात पडायला कुठं चालले?
अहो रडू नाही पाहुणे हो, जाऊ दे दे जा.
मामा अहो सगळ्या साहेबीत पाणी गेलं, साहेबीन गेली, कपाशी गेली आणि मी पण चाललो होतो.
नाही आता आम्ही आलो ना आता आता थोडं
बरं झालं,
आम्ही आलो जाऊन द्या, खाय प्यायला आणलं पाहुणे हो, सणासुदीचं जाऊन द्या, जाऊ द्या.
दमन दमन.
बरं झालं. बसा मामा बसा बसा.
बसा खाली, आता खाली बसा, चालून घेतलं चटई की नाही अगं?
हा
काय उचकू राहिले पाहुणे पिशी?
हे काय
अहो ते
भोपळे भोपळे तुम्हाला
भोपळे भोपळे
का आमच्या डोक्यात घालायचे का भोपळे?
आ?
अहो काल
अहो, भो- भोपळे बी हे बी आणले दोडके घोटाळे.
अहो सासूबाई
धाबा ये बा, काय काय आणलं म्या? भोपळे
घोसाळे पण आहे.
पाय पाय भोपळे घोसळे दोडके.
घोटाळे दोडके पा
अहो तुम्हाला चांगलं माहितीये, जावई मरणातून उठलाय, जगला वाचला कसा व्हायना, गोड धोड काही आणायचं लाडू जिलाबी पेढे.
कुठून आणायचे? आमच्याकडे पैसे होते का? जे होतं ते आणलं आम्ही. मग
अहो पाहुणे हो तेच सांगतो, दोन महिन्यापासून रिचार्ज संपेले, म्हणलं चला इकडं काहीतरी काम धंदा करू.
पाहुणे हो, लाडू पेढे खराब होऊन जाते इथं ते. हे दोन तीन दिवस पुरण आपल्याला खायला.
हा
एक दिवस हे भोपळं करायचं, एक दिवस हे करायचं, एक एक- हा
हा हे करायचं, एक दिवस ते करायचं आणि चौथ्या दिवशी संग द्यायचं वर.
काय बोलू राहिले पाहुणे हो?
काय बोल राय मग आता डोक्यात घालता का माय भोपळ? रोज भोपळं खातात का कोणी?
अहो गावरान भोपळे आहेत ते चवदार.
मग भेटत का लोकाला भेटत? मी मला पाहुणे तारमा झाली, सारं वाहून गेलं, काही का वेळा आणा होता पाहुणे बाबाई.
हा ना
नाही नाही काय नाही, लय भारी काम केलं तुम्ही, दिलं घरात ठेवून.
त्यांना ठेचा करून दिवाळी मग. हा
बसा मामा.
बस.
बस.
काय ग
काय खायचं प्यायचं काय नाही हो, माणूस महत्वाचा आहे.
हा, ते आहे माणूस महत्वाचा आहे.
आज तुम्ही आले, माझ्या जीवाला जरशी बरं वाटलं.
हा आम्हाला बरं वाटलं. वर बसा ना.
नाही काही नाही, नाही तर मी म्हणलं मला गणगोतच नाही, मला पाहुणेच नाही म्हणलं, सगळे गेले म्हणलं माझ्यासाठी.
अहो मग रोज यायचं यायचं म्हणतो कुठं?
हा गेले कुठं?
हा? नाही मी मेलो म्हणलं सगळ्या पाहुण्यासाठी, कारण कुणी आलंच नाही ना मला भेटायला.
अहो अहो आमच्या तिकडे लय पाऊस झाला, त्या वाड्याला पाणी आलेलं आहे, अलीकडे जात येत नाही पलीकडे.
अहो पाहुणे आम्ही सुद्धा वाहून जायला लागलो होतो, लय पाणी आलं पण पाण्याला आम्ही लोटलोच नाही.
हा नाही हा वजन वजन हा
त्याच्याकरता तुम्हाला माहित आहे तब्येत. हा पाणी असं यायचं आम्हाला लोटायचं बरं, आम्ही हलतच नव्हतो जागते.
हा तुम्ही दोघांनी असं एकामेकाला धरला असेल त्याच्यामुळे तुम्ही वाहिलेच नाही बोजानी. दोघांचा मिळून दोन क्विंटल झाला असेल ना?
हा म्हणजे काय एक एक क्विंटल आहे का पाहुणे हो?
नाही जादा असते नाही का कमी?
कमी असते.
अहो, कमी सत्तर ऐंशी किलो.
सत्तर सत्तर जरी म्हणलं तरी दीड क्विंटल झाला. कस काय उचलं पाण्याला?
हा हा, मग पा बरं
आपण मला आज झप उचललो.
तुम्ही किती आहे?
हा पस्तीस छत्तीस असेल का रे?
तुम्ही तरी सत्तर
हा पस्तीस छत्तीस.
पन्नास साठ तर असताना का नाही पाहुणे हो?
अहो मला दुखणं झालं, पन्नास साठ होतो त्याच्यावर मला दुखलं माझं, मग मी कमी झालो वजनानी.
दुखलं पण काय खायचं का बंद केला का तुम्ही दुखल्यावर? भाकरी तर खातच असतात ना.
अरे मला भाकर गिळत होती वय, मी किती कमी खात होतो, पार दीड भाकरीवर आलो शेवट शेवट दीड दोन भाकरीवर.
हा कमीच खात होते.
खायलाच काही नसन पाहुणे हो, तारामळ होती ना.
दोन भाकरी एक टायमाला खायची आहे ते.
आहे
<laughs> मामाने बरोबर ओळखलं, खायला पण काही नव्हतं राहिलं.
काही काही नव्हतं ना खायला
आता मी आणलंय बस पिशी भरून, आता खा जा.
हा, आता काही नाही,
पाहुणे हो.
तब्येत करा जशी.
आता काही सुक्का कर, काही रसा कर, असं काही ठेसा कर.
काही ठेसा कर.
हा हा
काय मटण आहे का पाहुणे होते सुक्का करन हे करन ते कर भोपळे कडे.
अहो मग सासूबाई तुम्हाला माहित नाही का पाहुण्याला काय आवडत आहे? एवढ्या पिशीभर भोपळे आणण्यापेक्षा पावशेरभर आणला असतं तर मी लय खुश झालो असतो.
हे पाहुणे हो, सणासुदीचं कुठं दिवाळी आली.
आता दिवाळीला ते आणीच आहेत का?
आता दिवाळीचं काय घेऊन बसले मामा, दिवाळी आज दोन तीन दिवस टाइम आहे, तवर खाऊन घेतला असतो, नंतर मग एकदा गोड खायला चालू केलं का गोडच खाताय माणूस, आहे का नाही?
हा अहो आज ते काहीतरी गाईची पूजा आहे ना, मग
हा
गाई वासराची पूजा आहे आज,
गाईचं पूज
हा
आणि
पूजा आहे.
हा
कुठं चाललं तुमचं मटण बिटन?
हे वशेट मशेटचं नाव नसते घेत पाहुणे हो.
हा
नाही
हा
तुम्ही आमच्या इकडे या पाहुण्या हो, मग एक पायाची कोंबडी तुम्हाला ती कोंबडी करू.
हा एक पायाची,
हा
हा
दुसरा पाय कोणी खाल्ला
अहो कुत्र्याने वाढला होता तो पाहुणे हो. का मग अहो नाही कुत्र्याने खाल्ला होता तो.
का पोलिओ झालेला आहे?
पोलिओ नाही झाल्या ते ना, मी काय केलं कोंबडी डालायची विसरली, कुत्र्यानी धरली, कुत्र्याने धरली, मग त्या कुत्र्याच्या तावडीतून सोडवली, एका टोल्यात कुत्र मारलं.
अरे देवा, कोंबडी करता कुत्रा मारलं मग.
हा, म्हणजे मी आलं नाही पण ते बी लंगडं झालं,
अरे अरे अरे
कुत्रा लंगडं झालं का?
पायावर टोला दिला ठेवून.
मग आता मग मग मी आल्यावर काय कापतात नेमकं?
अहो कोंबडी कुत्रा कापू का काय पाहुण्या काय?
काय कुत्र्याने धरलेली कापू राहिलेत मला.
बाई इकली नसती आम्ही कारवड, पण काय सांगावा, गाई द्यायचं अजिबात मन नव्हतं आमचं. पण आता सणासुदीमुळे.
अख्खी कपाशी उपळली. आता काय करावं, लेकरं तसे ठुताय ना सणासुदीचे.
हा, द्यायची असली तर मोकळ्या मनाने द्या, आम्हाला समोर ऐकायची ती.
अहो आता इकायचीच आहे, आम्ही आमच्या मनाचं दुःख सांगतो तुम्हाला, काय सांग त्यांना सांगू ना काय उपयोग आहे म्हणा, आहे की नाही?
अहो तुम्हाला सांभाळायची आहे ती. हा हा तुम्हाला सांगू नाही काय उपयोग नाही. बाबा इकलीच नसती, पण आता सणामुळे इकायची काही.
कर आता काहीतरी त्यांना आले इतक्या लांबून, बेंडकेची बेंडके चटणी कर.
हा करता
हा
हा बेंडकी चटणी.
बेंडके चटणी.
आणि मग काय करता सासूबाई, भोपळा कोण आता तुम्हीच आणलंय आणि तुम्हालाच करून घालायचं, आम्हाला काही पटन का नाही?
हे बाई बेंडकी चटणी पाहुण्यावर.
अहो कोणत्या तरी ते देशात खात्यात ना मरणाच्या आवडीने प्रवीण मसाले टाकू टाकू.
शी बाया, नको बाबा, आपल्याला नको.
अहो तिकडे कुत्रे खाते, मग आपण कुत्रे खातो का? अहो आपण कोण आहे?
हा
आपण आपल्या भारतात नाही खात असं हे
मग
हा बाय.
बेंडके आणि कुत्रे आणि मांजर काय काय काढिता तुम्ही.
पण मग आता नेमकं हम्म, काही राहिलं नाही, तारामळ झाली म्हणलं मग आता कुठ- कुठून चिकन कुठून आणू, काय कुठून आणू?
ए बाई आपल्याला मिर मिरची रगड.
नका आम्हाला काही नका, चिकन मिरची रगडली तरी खाऊ आम्ही, रातच्या रात राहू आणि उद्या सकाळी जाऊ.
हा हा.
लेकर बाळ बिगर कपड्याचे बसू नये, लोकांच्या तोंडाकडे नाही पावा म्हणून द्यायची. कपाशी उपळली, सगळं धिंगाणा झाला.
हा नाही पावसाने अवघड केलं.
राम राम.
अहो राम राम माऊली.
अरे हा ना.
हो हा.
हो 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 काय झालं?
अहो तुम्ही काय आले तसे जुचकून दिली ती काही बी.
अरे काय राव या कुत्र, आपण मग ते- आता रोज येतो ते ओळखायला नको का मला?
हा
काय कुत्र पाळीतान काय गाय गाय बोकळू राहील मला पाहून जास का मी राक्षस एखादा.
हो. अहो राक्षसच नाही, पण तुम्ही त्या डायरेक्ट आले. चल चाल.
चाल चाल चाल. अगं मला ओळखीत नाही का, रोज येतो ना मी, चहा प्यायला नाही येत का मी?
हा अगं माऊली. हो
काय लगे
माऊली भाऊ तुम्हाला पाहून डचकू राहिली ती.
तुम्हाला पाहून जनावर बियायला लागलेत माऊली.
पहा मग आता मग माणसं कमून नाही भ्यायची मला, <laughs> फक्त बायकोच भेट नाही मला.
हा ते आहे बघ खरं.
आ
अहो, जाऊ दे. हो अरे हो ना
कमून भुका अहो काय झालं?
हो आडा द्या आडा द्या आडा.
हो ना धिंगाणा म्हणजे आता तुम्ही
सगळं धिंगाणा झाला बुवा आता मी आलो.
माऊली भाऊ आता
काय हो माऊली काय?
काय झालंय काय नेमकं?
हा.
तुम्ही घेतली का?
हा
केवढ्याला?
वीस हजार.
आता ते झालं ते आता वीस हजारला दिलेली आहे.
हा वीस हजार?
हा.
अहो आता त्यांनी तेरा हजाराला आणली ना.
अ, काय बोलू राहिले तुम्ही?
हो
त्या
काय झालं?
माऊली भाऊ आता लगेच.
तेरा हजारला काय माऊली असं नाही राहत. तुम्ही काय तेरा हजारला आणलेली काय आहे कधी?
अहो आपला चांगला विषय झाला ना, आणली तवा तेराला आणली म्हणजे माऊली परवडली का?
हो ना.
अहो मग आता तवा भाव कमी होते.
अहो ते अय बाबा काय काय मी चेष्टा केली होती मी त्यांची.
हा
चेष्टा केली का
मग
नाही नाही परवडली तुम्हाला, लय परवडली, जा घेऊन जा घेऊन.
अहो चेष्टा केली होती त्यांची.
अहो तेरा हजाराला आणलेली.
अहो पाहुणे हो तुम्ही इकडे या. माऊली.
हॅलो. हा आलो आलो लगेच आलो.
काय झालं? अर्जंट फोन आला?
हा फोन आला, आलो आलो.
बर बर.
अहो अहो तो आपलं गाईचं काय झालं? अहो पाहुणे हो, अहो
हो काय झालं?
आता का ओ
अहो
बर बर बर.
भाऊ ओ अहो गाई काय ओ भाऊ अहो वय हो अहो ते काय माऊली भाऊ काय पटत आहे तुम्हाला?
तुम्ही आपलं ठरलं होता नेऊ राहिले होते. अहो पाहुणे हो, अहो या इकडे राव. काय
हा
कुशाला आले आणि चांगलं सणासुदीचं आम्ही कारवड दिली होती, कुशाल पिन मारून दिली, खेळ केला आता आमचा.
哎呦我的妈！
आणि आता तर आम्ही सगळे तुमच्या.
दारात येऊन लोकांचं लेकरा बाळाचा नसू देते.
अहो ऐका, शांत व्हा, शांत व्हा.
असलं काही सांगू नका.
काय काय बिल माझी, जरा फोन आला अर्जंट अर्जंट काहीतरी झालंय.
अहो, वीस हजाराला गाय घेतली, आणला तेरा हजार.
या रे, म्हणजे मी चांगलं माझ्या कानाने ऐकलं.
अरे आलो ना.